शिक्षकांना सातवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर वेतन निश्चिती करण्यासाठी पैठण तालुक्यातील अनेक केंद्रीय मुख्याध्यापक शिक्षकांकडून पाचशे रुपयांची वसुली करत असल्याचा प्रकार सुरू होता. वेतन निश्चिती करण्याचं काम गट शिक्षण अधिकारी कार्यालयातील आस्थापनेकडून होणं अपेक्षित असताना यामध्ये केंद्रीय मुख्याध्यापकांची आर्थिक देवाणघेवाण करून टक्केवारी घेण्यासाठी लुडबुड सुरू झाली होती.
पैठण तालुक्यातील शिक्षकांचे सध्या सातव्या वेतन आयोगाप्रमाणे वेतन निश्चिती करण्याचं काम चालू आहे आणि हे काम चालू असताना प्रशासनाकडून हे काम प्रगतीपथावर असतानाही तालुक्यातील काही केंद्रीय मुख्याध्यापकाकडून शिक्षकांची प्रत्येकी पाचशे रुपयाप्रमाणे दिवसाढवळ्या लुटमार चालू होती. परंतु शिक्षक सेनेच्या माध्यमातून याकडे या विषयावरती गट शिक्षणाधिकारी मॅडम यांना निवेदन दिलं आणि त्यांनी अत्यंत कडक भूमिका घेऊन सर्व केंद्रीय मुख्याध्यापक यांना अक्षरशः लेखी पत्र काढून तंबी दिलेली आहे. जर यानंतर कोणताही केंद्रीय मुख्याध्यापक या प्रकरणात जर दोषी आढळला तर त्याच्यावरती कडक कारवाई करण्यात येईल अशा पद्धतीनं गट शिक्षणाधिकारी मॅडमनी पत्र काढलेलं आहे आणि त्याच्याबद्दल शिक्षक सेनेच्या वतीनं गट शिक्षणाधिकारी मॅडम यांचे आम्ही त्या ठिकाणी जाहीर आभार.